दक्षिण सोलापूर कुंभाळी येथे महिला विडी कामगारांसाठी बांधण्यात आलेल्या माँसाहेब विडी कामगार गृहनिर्माण संस्थेच्या प्रकल्पास तेलंगणा व आंध्र प्रदेशच्या सामाजिक संस्थेचे प्रमुख श्री जोशी साहेब व श्री गोपाल सर या दोघांनी भेट दिली. माँसाहेब घरकुल योजनेतील काही घरकुल गेल्या दहा वर्षापासून प्रलंबित असून ती पूर्ण करून लाभार्थ्यांना देण्यासाठी उपाय व सहकार्य करण्याचे आवाहन माँसाहेब गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक चेअरमन विष्णू कारमपुरी महाराज व विशारद अतुल कोठा साहेब यांच्या आवाहनानुसार आंध्र प्रदेश व तेलंगणा या राज्यातील सामाजिक संघटनेचे प्रमुख श्री जोसेफ साहेब व श्री गोपाल हे दोघे दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी माँसाहेब प्रकल्पास भेट दिली. संपूर्ण प्रकल्पाची पाहणी करून प्रलंबित असलेला प्रकल्प पूर्ण करण्यासाठी सहकार्य करणार असे प्रमुख मान्यवरांनी संस्थेस आश्वासन दिले. त्याचबरोबर प्रकल्प पूर्ण करण्यासाठी संबंधित शासकीय कार्यालयात भेट देऊन चर्चा केली. दिवसभर पाहणी दौरा कार्यक्रमात वरील मान्यवरांसह अतुल कोठा संस्थेचे चेअरमन विष्णू कारमपुरी महाराज, सेक्रेटरी श्रीनिवास चिलवेरी, पप्पू शेख, श्रीनिवास बोघा, संचालिका रेखा अडकी व संस्थेचे इतर संचालक मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते.